मी काय म्हणतो निर्मला, तुझ्या वावरातलं तर झालं बाई ना पुरा, आता कापूस येच झाला. आता चाल ना उद्यापासून मा वावरात नाही. हां, मा वावरातलाही कापूस वेचून घेऊ म्हटलं आता आपण. आता तुझ्या वावरात नाही ज्या ज्या बाया नेल्या होत्या त्याच बाया मा वावरात घेऊन चाल आणि पुरा कापूस वेचून द्या बाई ना माया. हां, तुला माहिती आहे ना गावात कापसाच्या चोऱ्या किती उरायल्या, तर लव पटपट माया कापूस वेचून द्या बाई ना. हो ना वा, जाऊ ना उद्यापासून त्याच वावरात जाऊ. बाई ना ते लीलाबाई नाही का, ते निरा कापूस चोराचीच कामं करू राहिली म्हटलं. तो आणि तिचा नवरा रात झाली की तेच धंदे आहेत त्याले, याच्या त्याच्या वावरातला कापूस चोरणं. म्हणून म्हटलं माय माया कापूस लवकर येचून द्या बाई ना. आता तुझं झालं आजच्या ना, तुझ्या वावरातला पुरा कापूस येसला. आता चला म्हटलं त्याच बाया घेऊन मा वावरात नाही मा वावरातला कापूस येचून द्या. हो, उद्यापासून तुझ्या वावरात जाऊ. होऊन जाते ना, होऊन जाते, लवकर येचून होऊन जाते कापूस, काही टेन्शन नको घेऊ तू. हो ना, तेच म्हटलं बाई ना मी ना. पण बाई ना त्या दिवशी गेली होती मी त्या वावरात नाही, त्या वावरातला कापूस मस्त झाला बाई ना. हां, पांडा पांडा फटक बम कापूस आला म्हटलं त्या वावरात नाही. हो बाई ना, यंदा कापूस चांगला झाला म्हटलं आम्हाला. तुलाही चांगलाच झाला कापूस. हो ना बाई ना, आता त्या कापसाच्याच भरोसावर आहे बाई ना. आता आनंदीचं लग्न, आता कापूस निघाला तो इकला की आता आनंदीचं लग्न. आता कर्ज गिर्ज तर काही द्यायचं नाही आहे. हां, बुवानं पुरं कर्ज देऊन दिलं आमचं. आता त्या पैशातनी आनंदीचं लग्न करून टाकू म्हटलं, लग्न उरकून घेऊ तेवढं नाही. हो बेना, तू एवढा कापूस नाही झाला बेना आम्हाला, तू याला मस्त लटबट कापूस आला म्हटलं. हो, कापूस तर आला बेना, चांगला आला. करीन ना मी बी मदत करीन तुला, तू टेन्शन नको घेऊ. तुझी पोरगी काय आणि माय पोरगी काय, देवानं आम्हाला दिलं नाही ना, लेकरू नाही दिलं, पण आहे ना तुझी पोरगी, करीन मी मदत करीन, तू टेन्शन नको घेऊ. मिळून जुळून होऊन जाते सर्व. हो बाई ना, करशील थोडी मदत, मग देऊन देईन तुझे पैसे थोडे थोडे करून. तुला पैशाच्या बाऱ्यात कधीतरी बोलली का मी? दे ना कधी, आरामात दे. घे माय, आनंदी बी आली. आनंदी कुठे गेली होती? मी आणि मुन्नी काकू केवढ्या वेळ चाललो आम्ही वावरातून कापूस येचून, तू घरीच नव्हती. मी ना चहा बनवला, मुन्नी काकू चहा दिला, आम्ही चहा पेलो, किती वेळच्या गोष्टी चालू आहे. तू कुठे गेली होती बाई ना? आई, मी कॉलेजमधून आली, घरातले थोडेसे कामधंदे केले आणि मग बोर होत होती तर कंचनच्या इथं गेली. हो काकू, माहीतच होती. माय बाई, हे वसुदेव बाचीच पोरगी आहे ना? हो ना वा, त्या दिवशीचं सांगितलं तुले. हां, वसुदेव बाचीच आहे. माय बाई वा, काय नाही हो बाई तुया? माया नाव का काकू कांचन आहे ना? माय बाई हो, कांचन मा तोंडातच नाही येत बाई ना. मी काय म्हणतो होती बाई, तू आईला विचारशील बरं उद्या म्हणा, मुन्नी काकूच्या वावरामध्ये कापूस येत नाही म्हणा, चालतं का म्हणा, मुन्नी काकू म्हणत होती म्हणा. हो काकू, सांगेन ना. आईला सांगशील की मुन्नी काकूच्या वावरात 5 रुपये किलो ना कापूस देत आहे म्हणा मुन्नी काकू येचाले, तर सांगशील तर आईला येते का विचारशील? हो काकू, विचारीन मी. बरं बाई, आठवणीनं विचारशील, माझ्या घर माहिती आहे ना तुला, मला येऊन सांगशील मग संध्याकाळी. हो हो काकू, निष्काळजी राहा तुम्ही. आई येत असेल तरी मी तुम्हाला सांगायला येईन, नाही येत असेल तरी तुम्हाला सांगायला येईन. कसं आशीर नाही राहायला पाहिजे है ना? हो हो बाई, हो हो, बरोबर बोलले तू, समजदार आहे हो माय पोरगी, लय समजदार आहे. नाही तर काय माय, दोघी समजदार आहे, तेही माई पोरगी समजदार आहे, कंचनी समजदार आहे, लहानपणच्या दोस्तीने आहेत ना. हो बाई. आनंदी काकूली विचार ना, आम्हाला जायचं आहे म्हणा, आमच्या शाळेची ट्रिप चालली म्हणा शेगावले, तर आम्ही जाऊ का विचार ना आईले. हो विचारलं असतं, पण काकू आहे ना तिथं, काकूसमोर कशी विचारू? आहे तर काय झालं, विचार ना.
हां आई, मी काय म्हणतो ती, चल मग सुमित्रा, येतो बाई मी. मला घरी कामं करायचे राहिले. वावरातून आली तशीच घरी बसली, चाय पाणी पेलं. आता चल माय घरी जातो. घरी पुरं रखरख पडलेलं असेल, पुरे कामं पडलेले असेल घरचे. चल जातो मग मी घरी. बस ना वा. नाही हो माय, तुझ्या घरी पोरगी आहे, पोरीन पुरे कामं करून ठेवले तू ये, तुला काय आहे? मला घरी जाऊन आता भांडे घासणं, झाडझूड करणं, लय कामं आहेत ना बेना घरी. हां, जातो मी आता घरी. पुरं माझ्या घरात रखरख पडलेलं असेल म्हटलं. चल आता कामधंदे करतो घरी जाऊन. चहा तर पेला आता आणि थोडी बसली, आरामी झाला. जातो आता. उद्या सऱ्याच्या सऱ्या बाया. चला मग, चला मग मा वावरात. हा कंचन, ताईले बी विचारशील. हो काकू, सांगतो विचारून. चल बाईना, येतो मग मी. तुला तर म्हटलं बाईना बस. हां, तू म्हणतो आता जातो, आता काय म्हणू आता, जाय मग. हो ना बाईना, लय काम आहे आता घरी पडलेले. येईन ना संध्याकाळी थोडी बसाले. हां, नाही तर तूच ये जो फिरत फिरत मा घरी. हो हो, कुठे आहे माथायला? चल जातो मी. हा का इथं तुझ्या बाजूलेच आहे. आई माय बाई, हो हाय, चल जातो मी. चल जातो मग मी. मी काय म्हणतो कंचन, विचारून सांगशील ना मग मला. आणि तयारीत राहस मित्रा तू उद्या. मा वावरातला पुरा कासपूस येचून द्या म्हटलं बाई ना. हां, उद्या नक्की मास वावरात. हो ना वा, पक्का ना. आनंदी, मुन्नी काकू तर गेली आता. आता विचार ना काकूले. हो विचारतो थांब. चल बाई, आता बसू बसू बी थकली मी. आता जाऊन थोडासा आराम करतो. आई, मी काय म्हणत होती? काय झालं बाई, काय म्हणत होती? आई, आमच्या कॉलेजची आहे ना ट्रिप चालली शेगावले, तर मी आणि कंचन जाऊ का? माय बाई, कधी वा? काही सांगितलं तर नाही तुला पहिले? नाही, आज आम्ही कॉलेजला गेलतो ना, आजच आम्हाला माहीत पडलं. माय बाई व, किती दिवसासाठी चालली तर? काही नाही काकू, सकाळी चालली आणि संध्याकाळी वापस. नाही नाही बाई ना, राहू दे, कायला जातं. हां आई, जाऊ दे ना. नाही नाही नाही, जाऊ दे ना आई. बरं, तुझ्या बापाला की विचारशील मग. हां, बाबाला नाही विचारत नाही, बाबा नाहीच म्हणते. तू सांग ना. नाही नाही माय, मी कशी तुला हो म्हणू आणि त्या बापानं कल्ला केला तर? नाही नाही, बाबाला की बाबाला विचारशील.
काय झालं बाई आनंदी? काहून नाही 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 म्हणत आहे? काय झालं?
काय ते आला तुझ्या बाप, तुझ्या बापालाच विचार आता तू.
काय विचार, काय झालं?
बाबा, मी काय म्हणत होती, अव हे म्हणत होती की हिच्या कॉलेजची म्हणते ट्रिप चालली म्हणते शेगावले, शेगाव दर्शनासाठी, तर म्हणते मी जाऊ का म्हणते.
हां, मग काय झालं?
काय झालं म्हणजे सांगितलं ना तुम्हाला, ते म्हणते की मी बी जाऊ का?
बाई एकटीच चालली का लगे? आणि किती दिवसासाठी चालली?
नाही नाही बाबा, मी एकटी नाही चालली, कंचन बी आहे ना माझ्यासोबत. आणि काही नाही, सकाळी गेलं की संध्याकाळी वापस, दर्शन वगैरे केलं की वापस.
कंचन बी आहे ना?
हो हो काका, मी बी आव.
संध्याकाळी वापस येसाल ना?
हो हो, संध्याकाळी वापस येतो म्हणते. बस सकाळीच इथून निघाला की संध्याकाळी वापस.
हा ठीक आहे ना, मग जा ना.
खरं बाबा, जाऊ मी?
हो हो बाई जाय, संध्याकाळी वापस येशील ना?
हो बाबा. बाबा तुम्ही लय चांगले, लय चांगले आहे तुम्ही. चल कंचन, आपण सामान भरभर करू, आपल्याला काय काय न्यायचं आहे उद्या. चल तयारी कर, चल. हो आनंदी, thank you बाबा, thank you. का हो बाप्पा, मला असं वाटलं होतं तुम्ही नाहीच म्हणसान आनंद दिले, पण तुम्ही हो म्हटलं.
हो, आता एवढी रोकटोक लावली होती पोरीवर तरी कसं झालं होतं माहिती आहे ना तुले? आता काय, आता तिचं लग्नच होणार आहे. हां, एखाद महिन्यामध्ये तिचं लग्नच आहे, मग काय पोरीवर एवढी रोकटोक लावायची? म्हटलं आता जायची इच्छा आहे तर जाऊ दे तिला.
हो चांगलं आहे. चला मी तुम्हाला चहा मांडतो. चहा आहे या कपात, मी गरम करून आणतो तुमच्यासाठी.
हो आण गरम करून आण चहा. मी हातपाय तोंड धुतो आणि तू चहा आण गरम करून मला.
हो धुवा तुम्ही हातपाय तोंड धुवा, मी आणतो चहा गरम करून. हो माय बाई, माय पोरगी आता लग्न करून चालली जाईन, माय घर तर पुरं सुनं सुनं होऊन जाईन बाई ना, पुरं सुनं सुनं होऊन जाईन. चांगलं आहे, ते तिच्या जिंदगीत खुश राहीन, याच्याहून काय जास्त काय मायबाप मागते देवाले. चांगलं होऊन जाईन माय पोरीचं, चांगलं झालं बाप्पा. चला.
कर लवकर चहा गरम.
हो हो, करतो करतो, चहा गरम करतो.
आज सकाळपासून एक पोरगी बी नाही आली चांगली. हां, एक पोरगी बी चांगली छेडायला नाही भेटली, एकही पोरगी चांगली नाही आली. अमन, त्या पोरी पाय, त्या पोरी मस्त येऊ राहिल्या दिसायला पाय, त्या पोरी येऊ राहिल्या. हो हो, चांगल्या दिसू राहिल्या पोरी. मला तर समोरची वाली चांगली वाटू राहिली. हो, मागची वाली बी मस्त आहे.
चल ग बाई, लवकर लवकर चल. मला लवकर मेकअपचं सामान घ्यायचं आहे. वहिनीचं मेकअपचं सामान सर्व संपलं. हां, वहिनीले मेकअप करायला सामान नाही आहे. लिपस्टिक गिपस्टिक सर्व संपली वहिनीची. म्हटलं वहिनीला गिफ्ट करतो मी. घेतो म्हटलं. कोणती दुकान चांगली आहे म्हटलं तू ना?
अव ते समोरचे दुकान आहे ना, तिथं मस्त मेकअपचं सामान भेटते. चाल लवकर.
चाल मग चाल.
ए क्या बोलती तू, ए क्या मैं बोलू, सुन सुना आती का खंडाला, क्या करू आगे मैं खंडाला, घूमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे ऐश करेंगे और क्या. ओ मॅडम, कुठं चालल्या? हां, कुठं चालल्या एवढ्या मेकअप करून? मस्त दिसू राहिल्या तुम्ही. हां, चला ना आमच्या संग बी थोडं घुमायले चला, पिक्चर गिक्चर पाहू.
अरे किती मूर्ख पोरगा आहे, किती मूर्ख पोरगा आहे. कसं गाणं म्हणून राहिला आणि काही बोलू राहिला. किती मूर्ख गाढव पोरगा आहे हा.
रोहिणी, याच्या नांदी नको लागू. हा असाच लोफर आहे, असाच येता जाता पोरीले छेडत राहते. याचा धंदाच आहे हा. जाऊ दे, याच्या इकडे लक्ष नको देऊ. चल आपण समोर.
लक्ष नको देऊ म्हणजे हा का कोणाही पोरीला छेडीन का मग?
हो मॅडम, कशा आहे?
आम्ही कशाही असो, तुला काय घेणं देणं आहे? हां, तुला काम कर ना तू, तुला काही कामधंदा नाही आहे का?
मॅडम, तुमच्यासारख्या सुंदर सुंदर पोरीची तारीफ करणं हाच तर धंदा आहे आमचा.
मूर्ख गाढव.
चाल चाल, याच्या तोंडी नको लागू. याचा धंदाच आहे हा. नांदी नको लागू याच्या, चाल.
काऊन नांदी नाही लागू? हां, हा का मग असा छेडीन का येता जात्या पोरीले?
अरे लोफर आहे तो असाच पोरगा. चल आपण समोर, नांदी नको लागू याच्या. काही नांदी लागून फायदा नाही आहे.
म्हणजे मग म्हणूनच ते असे टपोरी लोक फायदा उचलतात. हां, म्हणून छेडतात पोरीले. यायला सबक शिकवणं खूप गरजेचं आहे, खूपच गरजेचं आहे.
नाही नाही, याच्या नांदी लागून काही फायदा नाही आहे. लय खतरनाक पोरगा आहे तो. चाल समोर. त्याचा धंदाच आहे हा. येता जाता पोरीले छेडणं, काही म्हणणं, काही टिप्पणी करणं, धंदाच आहे याचा.
मग अशी नाही धंदा, मग आम्ही काय करा? मग येता जाता पोरीला छेडीन का? अशा नसता अशा पोराची हिंमत वाढून जाते. मग आपण काही बोलत नाही, आपण चुपचाप निघून जात होतो.
काय करतं, भांडण करतं का याच्यासोबत?
अशा पोराला तर पोलीस ठाण्यामध्ये देऊन द्यायला पाहिजे. काऊन रे, तुझ्या घरी तुझ्या मायबहिणी नाही आहे का? हां, येता जाता पोरीले छेडू राहिल्या, तुला काही लाज नाही वाटत का? तुझ्या घरी बी मायबहिणी असतील ना, त्या घरी मायबहिणी नाही आहे का?
अरे बाप्पा, खतरनाक आहे पोरगी. नांदी नको लागू अमनीच्या, नांदी नको लागू. खतरनाक आहे म्हणूनच तर आवडली मले. अरे बाप्पा, राहू दे राहू दे, रिपोर्ट गिपोर्ट देऊन देईन त्या नावाचा. फालतूच्या फालतू चिडीमारीच्या केसमध्ये अंदर चालला जाशील. राहू दे बा.
हय, जास्त हुबाश का नको करू तू. हां, इथं छेडू राहिला का तू? हां, छेडू राहिला का? तुला काही लाज नाही वाटत का? घरी काही मायबहिणी आहे नाही वाटते? काही लाज शरम, काही लज्जा नाही आहे तुले? हा बाय, जास्त नांदी नाही लागायचं माया. पोलीस ठाण्यामध्ये रिपोर्टच देऊन देईन तू आली. जास्त मस्ती नको येऊ तू. आती का खंडाला म्हणते मला. पण तू तर पाहिला का तू येथून आरशात नाही जाऊन? हां, जास्त मस्ती नको येऊ माझ्यासोबत तू. रिपोर्टच देऊन देईन त्या नावाचा. येता जाता पोरीला छेडू राहिला.
हो बाबा, काय आता जेलात नाही टाकतं का तू? हां, राहू दे राहू दे, त्या पोरीला नको छेडू. ताई, जा तुम्ही, जा जा. आम्ही तुम्हाला काही नाही म्हणून राहिलो, आम्ही तर असंच गाणं म्हणत होतो. नाही नाही, तुम्हाला काही नव्हतं म्हणून राहिलो.
छुचुंदर मले म्हणून राहिला ना तो, म्हणते पिक्चर पाहायला चालता का, घुमायला चालता का? हां, तुला काही ऐकून नाही आलं का?
नाही नाही ताई, तुम्हाला नव्हते म्हणत, ते फोनवर बोलत होते, फोनवर बोलत होते. हॅन दादा, फोनवर बोलू राहिलता ना तू?
दादा फोनवर बोलत होते.
काऊन मला समजत नाही का? माझ्याकडे पाहून बोलू राहिला तर तू म्हणता फोनवर बोलू राहिला, पातच निघून चालला रे.
रोहिणी, नांदी नको लागू ना, नको लागू नांदी. चाल बरं, चाल बरं लवकर चाल.
ताई घेऊन जा, घेऊन जा ताईले, घेऊन जा ताईले, गलतफहमी झाली, घेऊन जा ताईले.
चाल चाल, जाऊ दे, नांदी नको लागू.
ना तो कसा खोटा बोलायला, गलतफहमी झाली म्हणते.
का नांदी लागतं, भांडणं करतं? चाल चाल.
पाय बाबू, आता तुला सोडू राहिली आणि डबल तुला जर असं केलं ना तर माझ्यापेक्षा बुरी कोणी राहणार नाही बरं, तुला आताच सांगत आहे मी.
दादा दादा तुला एक गोष्ट सांगायची आहे. काय झालं रे? काय सांगत आहे म्हणतं? काय झालं दादा इथं आता? अरे काही नाही झालं, काही नाही झालं. या ताईले गलतफहमी झाली. असं वाटत आहे की दादा तिथे छेडतच आहे का? काही नाही, गलतफहमी झाली ताईले. जा ताई, जा ताई तुम्ही. अरे हे पोरगी तर.
पाय आता सोडू राहील तुले, याच्यानंतर नाही सोडीन.
रोहिणी, चाल लवकर इथून चाल.
हो ताई, घेऊन जा, घेऊन जा ताईले घेऊन जा. अरे दादा, तुला काय झालं माहिती आहे का? काय झालं म्हणजे दादाची बेइज्जती झाली <laughs> आहे ना दादा? अय जास्त शिल्लक नको बोलू, आणि हे इथं जे झालं ना ते कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे. हो दादा हो. काय झालं रे? काऊन तुझ्या तोंडाचा असा रंग उडेला आहे बापा? अरे दादा, ते आनंदीचा तुनं ते रिश्ता तोडला होता ना, ते डॉक्टरले कोण आहे तिचा नवरा, तिला जाऊन चुगल्या सांगितल्या होत्या. तू म्हणे आता आनंदीचं लग्नच तुटलं म्हणे, असं तसं म्हणत होता ना. हो, मासंग पंगा जो घेईन त्याच्या अशीच हालत होईन. सांगितलं होतं मी ना, तुटला ना तिचा रिश्ता.
अरे बापा दादा, काही रिश्ता गिश्ता नाही तुटला, झालं तिचं पक्कं झालं डबल. ते आनंदीनं निपटवलं निपटवलं.
कसं काय निपटवलं तिनं? काय झालं तर? अरे मी डॉक्टर जगदीशले तर चांगल्यानं समजून सांगितलं होतं, चांगल्या चुगल्या सांगितल्या होत्या आनंदीच्या, तरी बी रिश्ता नाही तुटला तिचा.
अरे दादा, तिनं बरोबर आयडियानं समजून घेतलं म्हटलं, तिनं डबल तिचं साक्षगंध पक्कं झालं आता.
वाटलंच मले आनंदी लय चालाक आहे, ते फशीन नाही एवढ्या लवकर. मला वाटलं की मी ना चांगली चाल खेळली, तुटलं असेल तिचं साक्षगंध.
अरे दादा, काही साक्षगंध गिक्षगंध तुटलं नाही तिचं.
कसं काय, काय झालं तर?
ते पहिले दीपिका नावाची ते पोरगी नव्हती फसवली तू ना, ते आनंदीनं तुझी हकीकत सांगून दिली होती, मग तिनं तोडलं होतं, तुझ्यासोबत ब्रेकअप केलं होतं. त्या पोरीला कुठून तरी ढूंढून आणलं तिनं समोर आणि तू असलियत सांगायला लावली त्या तिच्या नवऱ्याले. मग ते त्याचं काय बा सेटलमेंट झालं ते.
अरे त्या दीपिकाचा शोध लावला आहे ना यायनं, आणि त्या पोरीला तिथं नेऊन माई हकीकत सांगायला लावली आणि साक्षगंध तिनं तिचंवालं वाचवलं आहे ना.
मग नाही तर काय दादा, ते लय चालाक पोरगी आहे, ते अशी फसणारी आहे का?
अरे हो, अरे माई हार झाली आहे ना, माई हार झाली. अरे हे अशी फसणारी नाही आहे, अशी नाही फसली आहे ना. आता मला एखादी तगडी चाल खेळा लागेल माईवाली.
दादा, ते आनंदीच्या नांदी नको लागू, ते तुले फसवीन म्हटलं, राहू दे, सोडून दे तिच्या पिच्छा.
नाही नाही, तिचा पिच्छा तेवढ्या आसानीने नाही सोडीन. तिनं माझ्यासोबत एवढं खराब केलं, हा माझ्या एवढा प्लॅन फेल केला तिनं, एवढी पैशावली मी पोरगी फसवली होती, किती सारे माझ्या हातातले पैसे चालले गेले, आणि तिला असंच सोडू का मी? हा, तिला असं नाही सोडीन मी. आता एखादी अशी तगडी चाल खेळीन की त्याच्यात ते फसून जाईल. अरे भाऊ राहू दे ना, राहू दे ना, आता ही पोरगी गेली हेच तर तुला किती झापून गेली बाप्पा, राहू दे ना. नाही नाही नाही, बोलू नका तुम्ही आता मामा म्हणतात नाही, आता माझा दिमाग चालू द्या, आता एखादी चांगली तगडी चाल खेळा लागेल मला.
मी काय म्हणतो सोनू, एक एक दिवस करून बाय ना आपले दिवस लांबतच चालले. चाललं बाई ना आता घरी. हां, तुला माहीत आहे ना तो राहुल कसा आहे, तर घरी त्यांना काय केलं आणि काय नाही कांड. चाललं माय बाई. तो या सासरा गिसरा बी नाही आहे घरी, त्याच्यावर ध्यान द्यायला ना काही नाही. हां, तर त्याला तर मजाच येऊ राहिली. त्याचा तर एक फोन नाही आला आपल्याला, कधी येता काय येता काही. हां, काही फोन नाही केला त्यांना, काही नाही. आपण काय करतो बाई ना इथं बसून, एक एक दिवस आपला लोटतच चालला ना. चाललं माय आपल्या घरी. हो आत्या, बरोबर बोलल्या तुम्ही. एक एक दिवस आपला लोटला चालला आहे ना. चला आता आपण घरी चालला जाऊ. आता मी आईला म्हणतो आज की जातो बाई मी मा घरी, तिथं राहुलजी काय करू आले आणि काय नाही. हां, एक फोन नाही आला म्हटलं द्यायचं मला, एक फोन नाही आला. कधी येतं का काही येतं का काही, का पोराची तब्येत कशी आहे, पोरगा कसा आहे, काहीच नाही. त्याला काही फिकर नाही आमची. हां, त्याला वाटते बरी राहते तिकडं तर, आहे ना. हो ना बाई ना, असं चांगलं नाही आहे नवऱ्याला एकटं सोडणं. आता तू ना नवऱ्याला एकटं सोडलं होतं तर माहिती आहे ना कसं झालं तर. हां, आता एकटं सोडणं त्याला काही बरोबर नाही बाई आपलं. हां, चल म्हटलं घरी आपल्या. हो आत्या, म्हणतो ना मी आज आईले आम्ही जातो म्हणून. काय गोष्टी चालू आहे दोघी सासूनाच्या, काय गोष्टी करू आल्या बाप्पा? काही नाही हो बाई, अशाच गोष्टी करत होतो. म्हटलं एक एक दिवस करून लांबलाच चालला आमचा. हां, जातो म्हटलं आता आमच्या घराकडे आम्ही. बाई आताच आले हो बाई. हां, काही आदर सत्कार काही झालाय नाही तुमचा अजून, आणि जाताही म्हणता तुम्ही तर येत नाही आमच्या घरी कधी. हां, अशा तर येत नाही, आता आल्या तर थांबा ना बाप्पा. आणि सोनूला काय झालं तर? सोनू कोणाशी रागात आहे? सोनूला सोनूला काय नाही झालं? नाही आई, मला काही नाही झालं. मी काय म्हणतो, आता जातो म्हटलं आमच्या घरी. झाले ना आता बरेच दिवस झाले, जातो आता घरी. आता कृष्णाची शाळा खुलत अशी. काऊन बाई, तू तर म्हणे ना कृष्णाला राहू देतो म्हणे. नाही आई, मीच तर इतक्या दिवस राहिली. आता आता काय, आता 4-5 दिवसांनी कृष्णाची शाळाच खुलते, मग 4-5 दिवसासाठी काय ठेवू, ते घेऊन जातो. बरं, मग आज नको जाऊ, उद्या जाय. नाही नाही, चालली जातो ना आज. नाही नाही, आजच्या दिवस राहून जाय, उद्या जा मग उद्या. बाई एक एक दिवस करून दिवस मोडतच चालले म्हटलं आमचे. हां, जातो ना घरी, नाही आहे ना कोणी करणार. आता राहुलचंही ध्यान देणार कोण नाही आहे ना. हां, त्याचे खा प्यायचे येले होत असेल बिचारायचे. अरे हो, ते बी बोलून घ्यायला पाहिजे होतं इकडे. नाही नाही बाई, वावर शिवर आहे ना. हां, आता कापूस गिपूस काढणार आहे वावरातला. हां, वावराचे बिले काम आहे ना. अरे हो, वावराची काम आहे नाही, भाऊही नाही आहे म्हणता घरी. हो ना, तेच तर म्हणून राहिली मग मी. होय जातो मी. हां, राहुलजी बी एकटे आहे घरी, त्याचं खा प्यायचे येले होत असतील, मग काय करू इथं बसून. आणि जातो, इथेही बस नाही तिथेही बस नाही. हां, जातो माघारी मी. माय माय पोरगी पुरी बदलली बाप्पा, पुरी बदलली. पहिले तर आली की 2-2 महिने जायचं नाव नाही गे. हां, आता 4-8 दिवसही नाही झाले पोरीला आले तर म्हणते चालली म्हणते. आता जाऊ दे बाई, आता जातो म्हणते तर आता काय म्हणू शकतो. बरं जा, उद्या जा, आजच्या दिवस राहून जा. बरं बापा बाई, आता तुम्ही म्हणता तर. अरे टीना, तुला फालतू आवरलं मला, फालतू आवरलं. आज तर त्याची चांगली खोळमोडीच केली असती मी ना, चांगली खोळमोडी केली असती. तुला रोकायला नव्हतं पाहिजे मला. अशा पोराईले सबक शिकवणं लय जरुरी आहे, लय जरुरी आहे. माय बाई व, काय झालं रोहिणी? चांगल्या मूडमध्ये गेली होती आणि एवढ्या लवकर आली का लगे वापस? काय झालं? काही नाही बाई, एक पोरका भेटला होता मला रस्त्यामध्ये. हां, एक लोफर पोरका छेडत होता मला, आती क्या खंडाला गाणं म्हणत होता. हां, आणि छेडत होता मला, तर मी त्याला चांगला सबकच शिकवणार होती, पण हे टीनानं मला रोखून घेतलं ना, नाही तर मी ना तर त्याला चांगला सबकच शिकवला असता आज. माय बाई हो, कोण पोरगा होता? हां, मला सांगायला पाहिजे होतं, मी दाखवला असता त्याला दणका. हां, चाल बरं उद्या कोण पोरगा आहे तर दाखव मला.
काकू असाच आहे तो. हां, येता जाता पोरीला छेडत राहते. हां, कुठं त्याच्या नांदी लागता, जाऊ द्या.
मग कोणाही पोरीला छेडीन का तो? त्यानं का परमिशन काढलं का कोणाही पोरीला छेडायचं? नाही आई, लय बोलली मी त्याला, लय बोलली चांगली. मी त्याची काढली स्वतः. आई, मी तर त्याला अजून बोलणार होती, पण मला ह्या टीनानं थांबून घेतलं, नाही तर आज तर त्याला चांगली अद्दलच घडवली असती मी ना. घडवायला पाहिजे होती बाई अद्दल, चांगली अद्दल घडवायला पाहिजे होती, पण हे टीनानं थांबून घेतलं ना मला.
काकू कुठं अशा पोराईच्या नांदी लागायला पुरते?
हो बाई, बरोबर बोलली तू. अशा पोराईच्या नांदी काही लागेल नाही पुरत बाप्पा, एकटं दुकटं जावं लागते तुम्हाला. हां, काही नांदी नाही लागायचं कोणाच्या. नाही हो बाई, अशा पोराईला तर अद्दल घडवायलाच पाहिजे. मला दाखव बरं तू. नाही नाही, राहू दे, मी चांगला त्याला सबक शिकवला. हो बाई, तुला शिकवला ना सबक, चांगलं काम केलं. मग तर डबल छेडू दे ना त्याला मला, मग सांगतो ना मी. बरं, तू बोलली ना त्याला चांगली आता. हां, ठीक आहे, आणि जाय मग अंदर जाय, हातपाय तोंड धु. माझं तर पुरं मूडच खराब झालं आता. हातपाय तोंड धुतो आणि थोडासा आराम करतो मी. मी ज्या कामाला गेली होती ते कामी नाही झालं. हट, नाही तर पुरं मूडच खराब झालं. बाई, मूड खराब नको करू, जाय बाई अंदर जाय. हां, जाय, आराम कर जाय. हो आता जाय बाई अंदर जाय. हा बा बाई, अशा आहे म्हटलं आजकालचे पोरं. हां, पा कसे चालता चालता छेडतात म्हणतात पोरीले. नांदी लागायला पुरते का बाई अशा पोरायच्या? हां, नांदी नाही लागायला पुरत ना पोरीच्या जातीले. पोरीचं जात आहे तर काय झालं? मी जेवणीत माहीत नव्हतं कशी होती तर असे चार पाच पोरं पिटले होते म्हटलं मी ना. हो बाई, असान बाई तुम्ही. हां, तुमचा स्वभाव पाहून वाटते मला असान तुम्ही, लय तापड आहे तुमचा स्वभाव. हां, माझ्या नांदी कोणी लागत नव्हतं म्हटलं. मी जवान होती ना तसे चार पाच पोरं पिटले होते मी ना. माझ्या नांदी नव्हतं लागत कोणी. मी अशी रस्त्यानं जाऊ ना तसा रस्ता खाली करत होते म्हटलं. अलगच रुबाब होता मायाला, अजून बी रुबाब आहे, अजून बी आपण असं काही खपून नाही घेत असं. हां, आपल्याला पटतच नाही ते. हो बाई, थोडा कडक स्वभाव असायला पाहिजे माणसाचा, नाही? पण तुमचा थोडा जास्तच कडक स्वभाव आहे. मग नाही तर काय, आता दुनियासोबत राहा लागते तर राहाच लागते नाही बी कडक. हो, पण जास्तच आहे थोडा. काय माय बाईची सासू बी, हां, कधीही बोलतच राहते मला, टोमणं मारतच राहते काही ना काही, काही ना काही. बरी जाते तर बाप्पा, उद्या काढून देतो आता यांच्या सासूले. लय आता हिनं डोकं खाणं लावलं नाही. चला त्या आपण आपली आता बॅग भरू, उद्या सकाळीच निघू म्हटलं सकाळच्या गाडीनं. हो बाई, उद्या सकाळीच निघू आपण. आणि चल मग बॅग गिग भरू. आई, बॅग गिग भरतो म्हटलं, मग मी माझ्या रूममध्ये जाऊ ना. हो बाई, जेवण खाऊन करून घ्या आणि मग बॅग गिग भर. नाही नाही आई, पहिले बॅग गिग भरतो मग जेवण करतो. आता तिथंही राहुलजी एकटे आहेत बिचारे, मला टेन्शन आलं काय चालू असेल काय नाही, काय खात असतील काय पित असतील तर. बरं बाई, तू मर्जी. तर आपण काय बोला बाप्पा, आता तू जातो म्हणतो तर आता तुला काही रोखू नाही शकत. हां, जाय मग. चल बाई सोनू, बॅग गिग भरू मग आपण आपली. हो आता चला चला. सामान बी आठवणी आठवणीनं भरा लागेल ना बाई आपल्याला, नाही तर अर्धे कपडे आपल्या इकडे राहते ना, अर्धे कपडे सोबत घेऊन जाऊ नाही. <laughs> हो आता चला.